जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे कैलासवासी जे टी गर्दे माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सडगाव शिक्षक श्री भगवान पाटील, नंदकुमार लोखणे, वरिष्ठ लिपिक श्री देवेंद्र पाटील यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. धुळे तालुक्यातील जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे कैलासवासी जे टी गर्दे माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सडगाव येथे आज दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कार्यालयात सेवापूर्ती सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानी मधु पाटील हे होते. तर यावेळी युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश गर्दे, माजी सरपंच दादाभाऊ पाटील, माजी सरपंच पांडुरंग दादा गर्दे, माजी सेवानिवृत्त मुख्याध्यापक माणिक भाऊसाहेब भुरा खंडेकर, सेवा सोसायटी चेअरमन आधार मामा, विक्रम अण्णा, रामचंद्र पाटील, आबा गर्दे, अधिकार आयनोर, योगेश चितळकर, देवा माऊली, आबा शिंदे, ज्ञानू खंडेकर, योगेश मासुडे, पोलीस पाटील दादाभाऊ मासुडे, पांडुरंग खंडीकर, सुरेश पाटील, पुंडलिक खंडेकर, जयदेव पाटील, शिक्षक सहकारीमध्ये Appa Patil, P R Patil, R T Patil, I D Patil, Parag Shinde, Yogesh Patil, Borse sir, Kamalakar Garde, Kotekar madam, Shivdas Patil, K J Patil, Lakhan Patil, Thakare sir, Dadaji Bhaya Patil, Deva Patil, Sakharam Patil, Aba Garde, Arun Patil, Yamraj Patil, Ganesh Bhausaheb आदी सर्व मान्यवर पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी सेवापूर्ती सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला. तर या प्रसंगी या ठिकाणी देवेंद्र बापू पाटील हे एम ए झाले असून एकोणीसशे शहाऐंशी साली ते लिपिक म्हणून रुजू झाले. तर आज दोन हजार पंचवीस मध्ये नियत वयोमानानुसार ते आज सेवानिवृत्त झाले असून त्यांना दोन मुलं, एक मुलगी असून मुलगी दोघी इंजिनियर असून मुलगा नाशिक येथे इंग्लिश मीडियम स्कूल चालवित आहे. तर विश्वदीप पाटील, स्मिता पाटील, अमर पाटील, जावई कुणाल ज्ञानेश्वर मदने ते देखील इंजिनियर आहेत. तर पत्नी सौ संगीता देवेंद्र बापू असा त्यांचा परिवार असून त्याचबरोबर भगवान नारायण पाटील उपशिक्षक हे देखील एम ए बी एड झाले असून हिंदी मराठी विषय मुलांना शिकवित होते. एकोणीसशे पंच्याण्णव साली ते शिक्षक म्हणून रुजू झाले. तर आज दोन हजार पंचवीस मध्ये ते नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले असून त्यांना मुलगा मुलगी दोन मुलं असून सौ रेखा भागवत पाटील पत्नी, मुलगी अक्षरा कन्हैया शिंदे, जावई कन्हैया जगन्नाथ शिंदे कॉम्प्युटर इंजिनियर असून मुलगा एम बी ए झाले असून अंकित भगवान पाटील असा त्यांचा परिवार असून त्यांनी देखील विविध ठिकाणी शिक्षक म्हणून आपली त्यांनी सेवा बजावली. त्याचबरोबर शिक्षक नंदकुमार लोखणे हे देखील आज नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले असून एकोणीसशे पंच्याण्णव साली ते शिक्षक म्हणून रुजू झाले. त्यांचे शिक्षण B S C B Ed असून दोन हजार पंचवीस मध्ये आज ते सेवानिवृत्त झाले. त्यांनी सडगाव, मोराणे, वडजाई, बेंद्रेपाडा अशा विविध ठिकाणी आपली सेवा बजावली. त्यांना देखील दोन मुलं असून B A mechanical engineer Milind Lokhane, Rohit Lokhane, पत्नी सौ सुजाता नंदकुमार लोखणे असा त्यांचा परिवार असून हे देखील आज सेवानिवृत्त झाले असून तीनही सेवापूर्तींचा आज भव्य असा सत्कार या ठिकाणी संस्थेच्या वतीने करण्यात आला. तर या प्रसंगी या ठिकाणी सर्व संस्थेचे संचालक, त्याचबरोबर विविध पदाधिकारी, गावातील सरपंच, आजी माजी सदस्य आदींच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी सेवापूर्ती सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला.
माझे वडील इथेच जॉईन झालेले ह्याच गावातील आणि मी पण ह्याच गावातील आहे एक नागरिक म्हणून. आज मला बोलायला मिळते दोन शब्द म्हणून मी बोलते. खूपच छान पद्धतीने त्यांनी घडवून आणलेलं आहे आणि मला असं वाटतं की त्यांनी याही पुढे जसं ते राहिले फिट, म्हणजे मला असं वाटलं नाही की माझे पप्पा कधी ॲडमिट झाले किंवा काय, जसे ते जीवन जगत आले तसंच त्यांनी कंटिन्यू ठेवावं. कारण मला वाटतंय पप्पा रिटायर झाले पण ते काही रिटायर मला वाटत नाही. तिथेही दादाने एक स्कूल ओपन केली, लहान दादा आहे तर तिथे ते जॉईन होणार आहे. त्याचं जे काही ऑडिटचं काम आहे ते त्यांना आम्ही सोपवणार आहे. म्हणजे इथून ते जसे एक निवृत्त होणार आहे तिथे त्यांचं एक जॉईनिंग होत आहे ह्या दोन दिवसांनी. पण मलाही असं वाटतं की ते करत असताना त्यांनी स्वतः आई आणि वडिलांनी कुठेतरी म्हणजे कुठे गेले नाही ते बाहेर, मला असं जाणवतही नाही की दोघांनी कुठे गेले फिरून आले. एक जे ट्रॅव्हलिंग असतं दोघांनी सोबत वगैरे करणं ते कधी झालेलं नाही ना की आम्ही फॅमिली साईड कुठे गेलेलो आहे. आज मी त्या दिवसाची वाट बघेल की आम्ही एक फॅमिली टूर कधी होणार आमचा मासुळे फॅमिलीचा. जे काही माझा मोठा दादा आहे कल्पेश दादा म्हणून, त्यांनी बऱ्याच वेळेस प्लॅनिंग केलेलं आहे पण कोण कुठे बिझी असायचं त्याच्यामुळे. आणि आज पप्पा रिटायर होत आहेत तर ते घडवून येईल, तो एक क्षण एन्जॉय करायचा आहे मासुळे फॅमिलीसोबत. माझी खूप एक मोठी इच्छा आहे आणि ती नक्की आज म्हणजे आजचा दिवस संपल्यावर तो एक दिवस येणार आहे आमच्या मासुळे फॅमिलीवर. ही एक म्हणजे इच्छा आहे ती मला पूर्ण करायची आहे पप्पा.
पुढचं आयुष्य आनंददायी कसं आपल्याला करता येईल आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये आता जो पुढचा काळ आहे त्या काळामध्ये त्यांनी त्यांची आपली तब्येत, आपलं आरोग्य कसं व्यवस्थित राहील त्या दृष्टीने त्यांनी आपलं काळजी घ्यायची. तसेच आजचे जे लोखणे सर आहेत, लोखणे सरांचा मी चालक आणि आमचा जो पारिवारिक संबंध आहे आज लहानपणापासून आम्ही आम्हाला त्यांनी बघितलेले आहे. आणि त्यानंतर आदरणीय दाजी साहेब असतील, मधुभाऊ साहेब असतील, यांच्या एक परिवारातील आम्ही सर्व सदस्य आहेत. तर शिरूर परिसरा परिसरामधील पोते मोतेकर फॅमिली आणि मधुभाऊ साहेब, त्यानंतर दाजी साहेब यांच्या परिवारातून जे काही आज आम्ही घडलेलो आहे ते फक्त या दोन व्यक्तिमत्वामुळे आम्ही इथं उभे आहे. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट, लोखणे सरांनी दोन हजार साली एक छोटीशी संस्था निर्माण केली होती. त्याच्यामध्ये गुलाबदादा पोतेकर यांचा खूप मोठा वाटा होता. त्यानंतर लोखणे सरांना त्यांनी सचिव म्हणून तिथे नियुक्त केलं होतं. त्यांनी आमच्यासारख्या सर्वसामान्य गरीब कुटुंबातील एका नोकरीसाठी आम्हाला तिथे प्रयत्न केले आणि आम्ही आज त्यांच्यामुळे इथं उपस्थित इथं आज बोलू शकतो. आणि त्यांच्या त्यांनी जे काही चांगले काम केलेले आहे त्या कामाबद्दल आज सर्व समाजामध्ये आणि परिवारामध्ये त्यांचं खूप मोठं नाव आहे. आणि इथे.
दाजी साहेब, कैलासवासी आदरणीय भाऊसाहेब यांच्या पवित्राचे देखील वर्णन करतो. आणि आजच्या कार्यक्रम हे सन्माननीय व्यासपीठ, कार्यक्रमाचे अध्यक्ष, आजच्या सत्कार मूर्ती आणि सगळे जमलेले मित्रमंडळी, नातेवाईक, माझे सहकारी बंधू, माझे पाहुणे आले, भाचे आले, बहिणी आले, काय बोलावं सुचत नाही. सगळ्यांचे मी आभार मानतो. मित्र, आजचा सेवापूर्तीचा कार्यक्रम, या संस्थेत मी एकोणतीस वर्ष आणि सहा महिने सेवा केली. परंतु जसं संस्थेमध्ये प्रवेश केला त्या दिवसापासून एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते एवढे शेवटचे जर सात आठ वर्ष सोडले तर पूर्ण संघर्षच करतात. नेहरू युवा मंडळ गोताणे याच्या माध्यमातून आणि मित्रमंडळींच्या माध्यमातून मी जव्हार ग्रुपमध्ये प्रवेश केला. आणि दाजी साहेबांचे आणि भाऊसाहेबांचे मला आशीर्वाद लाभले. गणेश दादा जेव्हा नोकरी लागण्याचा प्रश्न होता त्यावेळेला काही असंतुष्ट कार्यकर्ते होते भाऊसाहेबांच्या मागे पुढे फिरणारे पण, आणि त्यांनी माझ्या याला विरोध केला. भाऊसाहेबांना सुद्धा बोलता येत नव्हतं. भाऊसाहेबांची मूक सहमती होती मला मागून, भगवान तू साहेबांना भेट, साहेब तुला ओळखतात. साहेब मला बऱ्यापैकी ओळखायचे, चांगल्यापैकी ओळखायचे.
साहेबांनी मला शब्द दिला, मी तुला नोकरी देईन, पण माझी परीक्षाच घेतली जवळपास दोन वर्ष, हे कर ते कर ते कर, पण मी कुठेच मागे पडलो नाही. मग मला साहेबांनी आदेश दिला चिंचवारचा, चौदा नोव्हेंबर पंच्याण्णव. ताईसाहेब सेक्रेटरी होत्या प्रमिला ताई. ताईंना डावलू, ताईंना न माहिती मला आदेश दिला आणि मग ताई चिडल्या आणि ताईंनी आज आपल्या आजंगलाचे मुख्याध्यापक आहेत आर जे पाटील सर, ते आर जे पाटील सरांना मला खो देण्यासाठी पाठवून दिलं. नऊ डिसेंबर पंच्याण्णव आले. सुभाष पाटील मुख्याध्यापक होते. सुभाष पाटील ताईंचीच ऐकायचे, कारण वरून दबाव होता ताईंचा. आर जे पाटील सरांचं बँकेत खातं खोललं गेलं, सगळं झालं. मी जायचो शाळेत, ते पण यायचे. चाललं असं, काय करायचं कळत नाही. मग ताईंनी ठरवलं एका दिवशी की मला सडगाव हिंदी ग्रॅज्युएशन आहे. मी दोन वाजेपर्यंत रात्री हिंदी शिकलो आणि तिथे गेल्यावर पिरियड घेतला आणि पिरियड ऑब्झर्व केला आमचा बी आर बी ए करणार सरांनी. झालं, व्यवस्थित झालं. मिटिंग घेतली ताईंनी आणि ताईंनी सांगितलं मीटिंग मध्ये, कारण आर जे पाटील सर नाते होते, मी शेवटी बसलो. बी ए खैरनार सरांनी सांगितलं, ताई साहेब आपल्याकडे दोन हिंदीचे लोक आहेत, परंतु माझं दोघांपैकी कुठं समाधान झालं नाही. दोघांना शिकवता नाही आलं म्हणजे चांगलं, दोघांची बाजू घेतली त्यांनी, एकाने सोडली. मग त्यावेळेला जेव्हा ताई उभ्या राहिल्या त्यावेळेला ताईंनी काय सांगितलं माहिती का, उद्यापासून जो कोणी हिंदीचा आहे त्याने शाळेत यायचे, दुसऱ्याने यायचं नाही. आर जे पाटील सर हिंदीचे, मी मराठीचा, ठीक आहे, नाही येणार. निघालो. पिशवी होती डब्याची, पाठीवर टाकली, सासऱ्यांकडे राहायचो. खूप सहकार्य दिलं सासऱ्यांनी आर्यांना आणि मला त्या धुळ्यालाच राहायचो. पिशवी टाकली, गाड्या उभ्या दोघी, कारवाई तात्यांची शाळा चिंचवाडला. ते देशमुख सर आले पडदेची, मी माझे क्लासमेट.
सर्व आणि माझ्या आई वडील. नंतर मग या ठिकाणी नोकरी लागायची वेळ आली. दाजी साहेबांना माझ्या आजोबा त्यावेळेला माधुजी होते, ते भेटले. आणि मग असं करत असताना तुम्हाला आपल्या सर्वांना माहित आहे, स्वर्गीय भाऊसाहेब आणि रंगराव तात्यांची मैत्री आणि पंडित बापूजी गोतेकर यांची मैत्री जुन्या लोकांना माहिती आहे आणि ती तालुका काय जिल्ह्याला माहिती होती. सहजरित्या भाऊसाहेबांकडे शब्द सांगितला, त्या आपला भाचा आहे. मग भाऊसाहेबांनी काय सांगितलं, एक काम कर, सडगाव जाऊ दे, जागाशे पण ती माहिती भेटायला लाव म्हणजे ताईला. मग गेलो मी दहा वाजता ताईला भेटलो.
वेळ देतो, कारण याच्या नंतर अजूनही काही तुम्हाला सांगता येणार नाही. मग मी गेलो, ठीक आहे तुम्ही आज आजपासूनच सडगावला जा. मी त्या आनंदात घरी गेलो, जेवायला आईला म्हणते जेवायला दे. आणि धुळ्या डेपोमधून सुटणाऱ्या एस टीचं वेळापत्रक माझ्या घरात होतं, कारण माझे वडील धुळे डेपोमध्ये कंडक्टर होते, माझे मामा पण होते, मोठे मामा. आणि मग म्हणे तो आता बारा वाजता अकरा वाजता गाडी आहे, अकरा वाजता गाडीने आलो. त्यावेळेला लोटन तात्यांचा थोडासा परिचय होता, काही काळ त्यांचे म्हणजे संबंध होते. आणि त्यांनी सांगितलं पोऱ्या काय काय वाटे की राहिलो म्हणे तुम्ही मी. मग त्या तात्या आणला, आज सांगितलं मी आलो. मग सुरळीतपणे एकोणीसशे पंच्याण्णव मग जेव्हा जुने सहकारी जेवढे होते ते करत असताना मग पुढे पगार निघायची वेळ आली, त्यावेळेला मला संघर्ष करावा लागला. माझ्या सहकारी बंधूंनी दोघींनी सुरुवातीला अडथळा आणला. मग भगवान आप्पा गर्दे आणि माझे मामा रंगराव तात्या यांनी आम्ही ताईसाहेबांकडे गेलो. म्हणे नाही त्याची परिस्थिती अशी आहे, त्याला पगार देऊ द्या, तुम्ही नंतरचा लॉट तुमचा. मग दुसऱ्या लॉटमध्ये बी तोच प्रॉब्लेम झाला, एकाने अडथळा आणला. मग गुलाबदादा कोतेकर, मग मी माळी साहेब त्यावेळेला शिक्षण अधिकारी होते, त्यावेळेला ते मला तिथे घेऊन गेले आणि माळी साहेबांनी सांगितलं, त्यावेळेला ते जिल्हा परिषद सदस्य झालेले होते, त्यांनी सांगितलं दादा काही घाबरू नका, तुम्ही दोन दिवसांनी या, मी दोघांच्या पगाराची व्यवस्था करून देतो. मग अठ्ठ्याण्णव साली पगाराची व्यवस्था झाली. आणि ज्यावेळेला काही अडचण आली, अप्रोल पहिल्याच वर्षी दिलं आणि ते अप्रोल दिल्यानंतर भाऊसाहेबांनी आपल्या देवेंद्र भाऊसाहेबांनी सांगितलं सर असं असं आहे, तुम्ही अशा ठिकाणी आहे. त्यावेळेला काही लँडलाईन वगैरे फोन सुद्धा नव्हते, मोबाईलचा तर विषयच नव्हता. मग तिथं घेतल्यानंतर मग पगाराचा आनंद झाला, पगार तुमचा होणार. मग बिल तयार केलं भाऊसाहेब, आणि भाऊसाहेब वेळोवेळी जेव्हाही काय असेल आजपर्यंत कधीच नाही अगदी त्यांनी म्हणजे आम्ही त्यांच्या लहान भावासारख्या अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला वागणूक दिली. मग नंतर सडगावमध्ये आलो आणि विशेषतः त्याच्या आपल्या या विद्यालयातल्या ज्येष्ठ शिक्षक आमच्या भगिनी आज इथं उपस्थित आहे, मला आनंद आहे, के जी पाटील मॅडम आज ज्या त्या दिवसापासून त्या रिटायर झाल्या तोपर्यंत त्यांनी कधी हो मी ज्येष्ठ नाही, काय अडचण आली असेल, शाळा भरायची असेल तर लगेच सर असं करून घ्या. आणि त्यांनी कधीही वेळेच्या आधी आणि वेळेच्या नंतर म्हणजे शाळेत रेग्युलर राहिल्या आणि त्यांचाच काहीतरी जे शिकवण आपण वरिष्ठांची म्हणतो ती आम्ही अंगीकारली होती. मग त्यावेळेचे सर्व शिक्षक मग इथे सडगावला आल्यानंतर विशेषतः कोतेकर परिवार आणि भाऊसाहेबांचा सर्व परिवार हा एकदम भाऊबंदकी सारखा होता, हे सर्वांनाच माहिती. मग भाऊसाहेबांच्या फॅमिलीने म्हणजे भाऊसाहेब आज नाही, आणि त्या भाऊसाहेबांनी मला जेव्हा नोकरी दिली आणि ती ज्या संस्था दाजी साहेबांनी काढली त्या भाऊसाहेब आणि दाजी साहेबांच्या आणि माझ्या सर्व आजोबांच्या चरणी पहिले मी नतमस्तक होतो. आणि मग या ठिकाणी सडगावचे आता काही विद्यार्थी पण माझे आहेत, त्या विद्यार्थ्यांचे.
माझ्या नावाला क्लर्क म्हणून संमती दिली. त्यावेळेस माझी इच्छा थोडीशी उंच शिक्षणाची होती. मला वाटत होतं की आपण इथं थांबू नये, आपण शिकावं. पण आमचे काका जगनदादा यांनी सर्व महाराष्ट्रभर सर्व्हिस केलेली होती. बारामती, वाडा, मोखाडा, अलिबाग, रत्नागिरी अशा ठिकाणी ते फिरून आलेले होते. आणि ते त्यांनी मला समज दिली की महाराष्ट्रात फिरण्यापेक्षा तुला गावावर नोकरी मिळते, तू इथंच थांबून. मग एकोणीसशे शहाऐंशीला आपल्या ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये शाळा भरत होती. तिथं परदेश सावंत सर, लोटन तात्या, इंडी मासुळे सर हे शिक्षक म्हणून कार्यरत होते. मग त्यांच्यात उत्साही सर होते सावंत सर, ते डायरेक्ट घरी आले. त्यांना माहिती होतं की बुवा देवेंद्र भाऊसाहेबांचं घर आणि त्यांना क्लर्क म्हणून नेमणूक केलेली. ते घरी आले, चला म्हणा भाऊसाहेब शाळेत. मला म्हणजे ऑर्डर वगैरे हा काही त्यावेळेस विषय नव्हता, काहीच नव्हतं. मी शाळेत गेलो आणि त्या दिवसापासून मी क्लर्क म्हणून जॉईन झालो. तर माझ्या आधी जवळजवळ मॅडम होत्या, I N Patil madam होते, अजून वाकसर होते आणि लोटन तात्या होते. तर त्यांच्या सगळ्यांच्या नेमणूक ऑर्डर मी तयार केल्या, ते माझ्या आधी होते दोन वर्ष. आणि त्या नेमणूक ऑर्डरवर त्यावेळेचे आमचे अध्यक्ष होते पुंडलिकजी भाऊ. आता पुंडलिकजी भाऊंकडे जायचं म्हणजे प्रत्येक माणूस घाबरायचा. पुंडलिकजी भाऊ म्हणजे एकदम कडक व्यक्तिमत्व. मग माझ्या ते थोडंसं कानावर होतं, पुंडलिकजी भाऊ म्हणजे एकदम कडक माणूस आहे. काय माहिती मला काही वाटलं नाही. मी सायकलीवर सावळद्याला गेलो आणि तिथं सांगितलं जी भाऊ आहेत का घरात? मी सडगाव हायस्कूलला क्लर्क आहे. त्यांनी डायरेक्ट पाठीवर थाप मारली, ये म्हणे बस, तुला काय काम आहे म्हणे. म्हटलं काय नाही, मला त्या सगळ्या लोकांच्या ऑर्डर आणलेल्या आहेत, त्याच्यावर सह्या करायच्या. बस म्हणे, आण म्हणे. नाव वाचलं नाही, तारीख वाचली नाही, काही नाही, सह्या केल्या, त्या सगळ्या ऑर्डर माझ्याकडे दिल्या आणि मी आलो.
म्हणजे त्यावेळेस पुंडलिकजी भाऊ, भाऊसाहेब, नामदेव बापू, खंडेराव अण्णा ह्या दाजी साहेबांचे चार खांब आहेत बुवा, अशी त्यावेळेस संपूर्ण धुळे जिल्ह्यात चर्चा होती आणि खरोखर ते खांबच होते. आणि त्यांनी कोणत्याही माणसाला असं कमी लेखलं नाही, छोटं लेखलं नाही आणि म्हटलं नाही की बुवा तुला ऑफिसला येता आलं नाही का, असं करता आलं नाही का. त्याच्यानंतर दोन तीन वर्षांनी परत तीन वर्षाचा कालावधी असतो, परमनंट ऑर्डर तयार कराव्या लागतात अप्रुव्हलच्या सुरुवातीला. त्याच्यानंतर त्यावेळेस नानासाहेब सचिव होते, ते परमनंटच्या ऑर्डर तशाच पद्धतीने मी तयार केल्या आणि ऑफिसला गेलो पाटील बंधूला. तिथं प्रत्येक व्यक्ती पाटील बंधूला भेटायचं. मी जिबूनपेक्षा नानासाहेब जास्त कडक असं माझ्या डोक्यात पक्क भिनलेलं होतं, सगळे प्रत्येक जण सांगायचे. गेलो तिथं बसलो बाहेर, दोन तीन मुलं आलेले होते ऍडमिशनसाठी, त्यांना नानांनी परत पाठवून दिलं, काही त्यांचं काम होतं. मी गेलो, मी म्हणे जा म्हणे, नको येऊ म्हणे. मी परत बाहेर आलो, त्यांनी शिपायाला पाठवलं, म्हणे या मुलाचं काय काम आहे. मग परत बोलवलं, परत बोलवलं, म्हणे काय काय काम आहे. म्हटलं मी सडगाव हायस्कूलचा क्लर्क आहे. लगेच त्यांनी बसवलं, शिपायाला ऑर्डर दिली, सांगितलं पाणी आण, चहा आण, ते आपले भाऊसाहेब आहेत म्हणे. हे नानासाहेबांनी मला सांगितलं की बाबा बस चहा घे, काय काम आहे तुझं. म्हटलं मला अशा अशा सह्या लागणार होत्या, घेतलं. त्यांनीही वाचलं नाही काही नाही. पण हे जे करत असताना मला जो मान सन्मान मिळाला किंवा मला कोणतीही अडचण नाही आली, त्याच्या मागे सर्व श्रेय आणि सर्व शक्ती मधुभाऊसाहेबांची. कारण